एकंदरीतच राज्यामध्ये पावसाची संततधार ही सुरूच आहे. गेल्या 4 दिवसांमध्ये 36 जिल्ह्यांमध्ये मुसळधार पाऊस बरसतोय. आतापर्यंत या पावसामुळे 21 जणांचा मृत्यू झालेला आहे, तर 10 लाख हेक्टर शेती ही पाण्याखाली गेलेली आहे. प्रचंड नुकसान झालेलं आहे. राज्यामध्ये पावसाची नेमकी स्थिती कशी आहे या रिपोर्टमध्ये पाहूयात. राज्यात 4 दिवसात धुवाधार पाऊस. 15 ते 19 ऑगस्ट दरम्यान 21 जणांचा मृत्यू. तब्बल 10 लाख एकर शेती पाण्याखाली. आज सलग 5व्या दिवशी राज्यात विविध जिल्ह्यांमध्ये मुसळधार पाऊस कोसळतोय. ऑगस्ट महिन्यात पावसाचं प्रमाण मंदावतं, पण यंदा ऑगस्ट महिन्यातच पावसानं झोडपून काढलंय. राज्यात यंदा सरासरी 116.3% पावसाची नोंद झाली आहे. राज्यात एकूण 13 जिल्ह्यांमध्ये 100% पाऊस झालाय. यामध्ये सोलापूर, सांगली, संभाजीनगर, बीड, जालना, धाराशिव, नांदेड, हिंगोली, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, नागपूर आणि गडचिरोली या जिल्ह्यांचा समावेश आहे. तर 18 जिल्ह्यांमध्ये 75 ते 100% पाऊस बरसलाय. यात ठाणे, पालघर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, अहिल्यानगर, पुणे, नाशिक, धुळे, जळगाव, सातारा, लातूर, परभणी, अकोला, अमरावती, वर्धा, भंडारा, गोंदिया आणि चंद्रपूर अशा 18 जिल्ह्यांचा समावेश आहे. गेल्या 4 दिवसांपासून कोसळणाऱ्या धुवाधार पावसाचा शेतकऱ्यांना मोठा फटका बसलाय. राज्यात एकूण 4,00,030 हेक्टर क्षेत्र पुरामुळे बाधित झालंय. एकूण 10 लाख हेक्टर शेती पाण्याखाली आहे. यात 144 लाख हेक्टर क्षेत्रावर खरीप पिकांची लागवड करण्यात आली होती. राज्यात 98% पेरण्या पूर्ण झाल्या होत्या, पण 4 दिवसांच्या पावसानं सगळं पीक उद्ध्वस्त केलंय. ज्वारी, मका, भात, सोयाबीन, कापूस, भुईमूग या पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. तर सर्वाधिक लातूर, अमरावती, नागपूर या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना फटका बसलाय. हाताशी आलेलं पीक पावसानं गिळलंय, त्यामुळे या संकटावर मात कशी करायची हा प्रश्न शेतकऱ्यांना पडलाय. सरकारनं मदतीचा हात पुढे करावा अशी शेतकरी मागणी करतायत.
मला असं वाटतं की कालच मी हे जाहीर केलेलं आहे की पंचनामे करून सगळ्यांना मदत केली जाईल. 14 लाख एकर जमीन जी शेतकऱ्यांची आहे ती तिच्यावरचे पिकं हे पावसामुळे नष्ट झालेले आहेत.
आता 2 दिवसापूर्वी पाऊस पडला, काल पाऊस पडला, त्याच्या परवा पाऊस पडला, काय त्याच्या मागच्या आठवड्यात पडला. 4 दिवसामध्ये अशा प्रकारे मदत देता येत नाही. मदत द्यायची एक पद्धत असते. NDRF मध्ये अशा प्रकारची मदत देण्याकरता पहिले त्या ठिकाणी पंचनामे करावे लागतात आणि त्या पंचनाम्यानंतरच ती मदत देता येते. पंचनाम्यांचे आदेश दिलेले आहेत. पंचनामे पूर्ण झाल्यानंतर कमीत कमी वेळात ही मदत देता येईल. त्यामुळे मला असं वाटतं की सरकारने कोणीही मागणी न करता याची घोषणा केलेली आहे.
मी आपल्या माध्यमातून माझ्या शेतकरी बांधवांना, वाशिम जिल्ह्यातील सर्व नागरिकांना एक खात्री ग्वाही देतो की निश्चित प्रकारे शासन आपल्याबरोबर आहे. या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, एकनाथजी शिंदे साहेब असतील, अजितदादा पवार साहेब असतील, या सर्वांचं लक्ष राज्यावरती आहे. वाशिम जिल्ह्यावरती पण ते संपूर्ण परिस्थितीची माहिती हे तिघही घेत आहेत. पालकमंत्री म्हणून मी त्या सर्वांना देण्याचा प्रयत्न करतोय. मी एवढं आपल्या माध्यमातून सांगतो की ज्या ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झाले त्या शेतकऱ्यांचे पंचनामे करण्याचं, जिथं पंचनामे करण्याचं काम चालू आहे आणि ज्याची ज्याची ज्या प्रमाणात नुकसान झाले ती नुकसान भरपाई ही राज्य सरकारच्या माध्यमातून त्याचा अहवाल आल्यानंतर ताबडतोब दिली जाईल.
4 दिवसांच्या तुफान पावसानंतर शेतकऱ्यांना काहीशी उसंत मिळाली आहे. काय वाचलं आणि काय गमावलं याचा हिशोब लावला जातोय. मात्र अजूनही संकट टळलेलं नाही. अजूनही 16 जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसाची शक्यता आहे. हवामान खात्यानं पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, चंद्रपूर, नाशिक, पुणे, सातारा या जिल्ह्यांसाठी रेड अलर्टची घोषणा केली आहे. तर सिंधुदुर्ग, कोल्हापूर, नागपूर, गडचिरोली, धुळे, वर्धा आणि गोंदिया या जिल्ह्यांसाठी ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलाय. राज्यात 15 ते 19 ऑगस्ट दरम्यान झालेल्या पावसात 21 जणांचा मृत्यू झाला. अनेक भागात जनावरं सुद्धा दगावली आहेत. त्यामुळे सगळ्यांनाच पाऊस कधी थांबणार याची प्रतीक्षा आहे. पुढील 48 तासात पावसाला ब्रेक लागेल असा अंदाज पुणे वेधशाळेनं वर्तवलाय.
मुंबई म्हणजे आता तसं बघितलं तर कालच्या तुलनेमध्ये ती कमी आहे. काल खूपच जास्त पाऊस मुंबईमध्ये झाला आणि क्लाउड्स पण आपण क्लाउड्सची घनता सुद्धा जास्त होती. इथं सुद्धा जे आहेत ते लो क्लाउड्स आहेत किंवा आपण म्हणू शकतो की मीडियम क्लाउड्स आहेत. यामुळे सुद्धा पाऊस पडू शकतो, परंतु कालच्या तुलनेमध्ये मुंबई आणि नागपूर या दोन्ही ठिकाणी आज पावसाची तीव्रता कमी होण्याचे चान्सेस आहे. पाऊस कंटिन्यू राहील, परंतु तो कमी तीव्रतेने आज पडेल. प्लेन एरियाज, त्याचबरोबर मुंबई आणि नागपूर किंवा मराठवाड्यातील इतर काही प्रदेश असेल तिथे पाऊस नक्कीच आता येणाऱ्या 24 ते 48 तासामध्ये बऱ्यापैकी कमी होणार आहे आणि मागील 24 ते 48 तासामध्ये जो पाऊस झाला आहे त्या तीव्रतेने तो नसणार आहे.
पुढील 48 तास महाराष्ट्रासाठी धोक्याचे आहेत. त्यानंतर पावसाचा जोर मंदावेल असा अंदाज वेधशाळेनं वर्तवलाय. Bureau report, NDTV Marathi.